नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आगामी सरळ सेवा एक्झाम एम पी एस सी घेणार का याबाबत जुनं सरकार किंवा या इलेक्शनच्या अगोदरच्या सरकारने सांगितलं होतं की आम्ही सरळ सेवेच्या बऱ्याचशा किंवा ज्या ज्या एक्झाम आहे, ज्या जी समन्वय समिती स्थापन करून त्या स समितीच्या अगेन्स्ट जे जे त्यांचे अहवाल येतील त्यानुसार बऱ्याचशा एक्झाम आम्ही एम पी एस सीमार्फत राबवणार. या संदर्भात सुरुवातीला एम पी एस सी या एक्झाम घेण्यासाठी जर तर किंवा नाही म्हणत होते, पण एम पी एस सीनेसुद्धा ग्रीन सिग्नल दिल्यानंतर M P S C ready झाली. आता या समन्वय समितीच्या माध्यमातून जेवढ्याही एक्झाम सरळ सेवेच्या आहे, गट क गट डच्या, त्या exam M P S C घेणार आहे. त्याबाबत परत एकदा हा सोशल मीडियाला ही एक न्यूज फिरत आहे की एम पी एस सी ह्या एक्झाम घेणार का, घेणार तर कधी घेणार, तो सो त्या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. सरळ सेवेतील पदभरती एम पी एस सी कधीपासून राबवणार, दुसरा आहे T C S I P S संस्थेकडून कोणती पदे भरली जाणार किंवा त्यांच्या कराराबद्दल काय होणार आणि एम पी एस सी सरळ सेवेतून कोणती पदे भरणार. थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. तिकडे बघा, एक जी आर पाठीमागे तुम्हाला मी दाखवला होता, जो शासनाने जी आर आणला होता अठरा जुलै दोन हजार चोवीसचा जी आर आहे. त्यामध्ये स्पष्ट त्यांनी सांगितलं होतं की राज्य शासनाच्या अखत्यारातील सर्व शासकीय कार्यालयातील गट ब अराजपत्रित आणि गट क वाहन चालक वगळून संवर्गातील पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याबाबत. मग याचा अर्थ असा गट ड बद्दल त्यांनी इथे उल्लेख केलेला नाही आहे. मग गट ब अराजपत्रित गट क या संदर्भातली पदभरती सरळ सेवेतनं एम पी एस सी राबवणार आहे, असा हा जी आर होता. त्या जी आरमध्ये सांगितलं होतं की लोकसेवा आयोगाच्या म्हणजे एम पी एस सीच्या कक्षेबाहेरील जेवढी सरळ सेवेची पदं आहेत ही सगळी पदं सध्या tcs किंवा I B P एसकडनं राबवली जातात. बघा, टी सी I B एसकडनं राबवली जातात, त्यांच्यावर जो करार झालेला आहे. आता हा करार जर लक्षात घेतला आणि एम पी एस सीला पण वेळ पाहिजे होता. एम पी एस सीचं म्हणणं काय होतं की आम्हाला थोडा वेळ द्या, त्यानंतर आम्ही हे सगळं सरळ सेवेच्या एक्झाम आम्ही स्वतः इथे राबवू शकतो. एम पी एस सीने हा वेळ मागून घेतला आहे. पदभरतीची व्यस्तता लक्षात घेता गट ब अराजपत्रित आणि गट क समर्थित प्रत्यक्ष पदभरती करणे काही कालावधीनंतर आयोगास शक्य होणार असल्याचे आयोगाचे आयोगाने शासनास कळवले होते. मग आता किती वेळ पाहिजे त्यांना, तर मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं, आत्ता पण तुम्हाला सांगू इच्छितो की एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ज्या ज्या पदभरती संदर्भात त्या त्या डिपार्टमेंटचे करार झालेले आहेत tcs किंवा I B P S बरोबर, तर पंचवीस एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत ह्या exam T C S I B P S घेणार आहे. ज्या की एक्झामच्या ॲड येतील किंवा त्यांचे करार झाले असेल त्या एक्झाम पंचवीस एंडपर्यंत मात्र T C S I B P S घेणार आहे. मात्र एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून ह्या सगळ्या exam M P S C घेणार आहे. त्याबाबत हा जी आर तर आपण बघितला, पण आजच्या लोकसत्ताला तीन डिसेंबर दोन हजार चोवीसच्या लोकसत्ताला परत एकदा ही बातमी आली आहे, सरळ सेवा भरती एम पी एस सी मार्फतच. म्हणजे हे फायनल ऑलरेडी झालेलं आहे, चार तीन चार महिन्यापूर्वी जी आर पण आलेला आहे, परत एकदा ही बातमी समोर आली आहे आणि त्यांनी सांगितले दोन हजार सव्वीसपासून अंमलबजावणी समन्वय समितीची स्थापना झालेली आहे. आता नुकतंच या बातमीत त्यांनी एक सांगितलं बघा, सांगितलं त्यांनी काय, सरळ सेवा भरतीमधील सरक गैरप्रकार रोखण्यासाठी आता सर्व परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत म्हणजे एम पी एस सी घेण्याचा निर्णय शासनाने घेतला. गुरुवारी जारी झालेल्या शासन निर्णयानुसार, आता गुरुवारी शासन निर्णय आला असं म्हणताय, पण शासन निर्णयाबाबत मी चेक केलं तर असा याबाबत शासन निर्णय मला दिसला नाही, असेल कदाचित पण मला दिसला नाही आहे, आला की मी तुम्हाला देतोच, म्हणून मी पाठीमागचा जी आर परत एकदा तुम्हाला दाखवला आहे. पण असा जी आर तर अजून तर काय त्यांच्या वेबसाईटला, शासनाच्या वेबसाईटला दिसलेला नाही आहे. पण त्यात सांगितलं बघा, जी आरनुसार निर्णयानुसार दोन हजार सव्वीस नंतर सर्व शासकीय कार्यालयातील गट ब अराजपत्रित व गट क ह्याच्या एक्झाम आहे गट क संवर्गातील पदे एम पी एस सी मार्फत भरण्यात येतील. अनेक विद्यार्थी गट संघटनाची मागणी होती, त्यानुसार हे घडलेलं आहे. आणि इथे बघा महेश बडे सर स्टुडंट राईट्स असोसिएशनचे, त्यांचं पण म्हणणं आहे गैरप्रकार होतात, त्यामुळे एम पी एस सीकडे दिली तर ह्या एक्झाम चांगल्या पद्धतीने सुरळीत होतील असं त्यांचं म्हणणं होतं. त्यात शासन निर्णय जो आहे तो काय सांगतो बघा, शासन निर्णय काय म्हणतो, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पदभरतीची कार्यवाही tcs आणि I B P S कंपनीकडून सुरू राहील. म्हणजे दोन हजार पंचवीस एंडपर्यंत, म्हणजे अजून जवळपास एक वर्ष T C S I B P S घेणार आहे. त्यानंतर सर्व पदे एम पी एस सीच्या कक्षेत आणून एक जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर गट ब अराजपत्रित गट क संवर्गातील भरती केली जाणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, पुढचं वर्ष अजून एक वर्ष म्हणजे जवळपास जाणार आहे, त्याच्यानंतर ही सगळी पदं एम पी एस सीकडे वर्ग होतील. पण नेहमीप्रमाणे एक प्रश्न समोर येतो, नुकतंच बघतो एम पी एस सीमध्ये तेवढे सदस्यांची संख्या आहे का, एम पी एस सीकडे तेवढा स्टाफ आहे का, एम पी एस सी हे सगळं करणार आहे का? एम पी एस सीने म्हटलं आम्हाला वेळ द्या, पण एम पी एस सीच्या बऱ्याचशा एक्झाम पेंडिंग आहे. त्याला कारणं फक्त एम पी एस सी नाही आहे, त्याला बरीच कारणं आहेत. त्याला कारणं आहेत सरकारची वेगळी धोरणं, सरकारची वे वेळोवेळी अपडेट न देणं, सरकारने ज्या व्हॅकन्सी त्या प्रोव्हाइड न करणं, वेळेत प्रोव्हाइड न करणं. एम पी एस सीने याच्या याच्यावर वेळोवेळी उत्तरं पण तुम्हाला दिलेली आहे. एम पी एस सीकडे स्टाफची कमतरता आहे, त्यांनी मागणी पण सरकारकडे केली आहे. सो ह्या सगळ्या व्यवस्था सगळ्या गोष्टी जुळून जर आल्या तर दोन हजार सव्वीसपासून आम्ही सगळे विद्यार्थी मित्र आणि आमच्यासारखे शिक्षक नक्कीच अपेक्षा ठेवतो की एम पी एस सीने ह्या एक्झाम सुरळीत वेळेत पार पाडाव्या आणि वेळेत विद्यार्थ्यांना इथे नियुक्ती पण द्यावी. कारण दोन दोन तीन तीन वर्ष होऊनसुद्धा विद्यार्थ्यांना नियुक्ती मिळत नाही, त्यालाही कारणं तशी आहेत, काहीतरी गोंधळ होतो, कोणतरी कोर्टात जातं, कोर्टात कोर्टातनं स्थगिती येते, स्थगिती कंटिन्यू चालते, कोर्ट केस भरपूर चालतात. जसं की गट क दोन हजार तेवीसची एक्झाम अजूनही कोर्टात चालू आहे, आज कोर्टाचा निकाल होता. त्यानंतर तुम्ही बघता की बऱ्याचशा एक्झाम जसं की आरोग्यसेवक ती पण कोर्टात जाऊन स्थगिती आलेली आहे. सो बऱ्याचशा एक्झाम ह्या न त्या न कारणाने अडकून जातात आणि बर विद्यार्थ्यांचं भविष्य अंधारात जातं. सो या सगळ्या बाबी लक्षात घेऊन, म्हणजे कायदेशीर बाबी लक्षात घेऊन एम पी एस सीने जर हातात घेतलं तर नक्कीच दोन हजार सव्वीसपासून आम्ही अपेक्षा करतो की या सगळ्या एक्झाम सुरळीत पार पडतील. सो एम पी एस सीने पण तयारी ठेवावी, कोर्टात कुणी गेलं तर एम पी एस सीने पटकन त्याला उत्तरं पण द्यावीत आणि पटापट निर्णय लावून निर्णय घेऊन याबाबत योग्य प्रकारे कारवाई करून नियुक्ती पण करावी अशी अपेक्षा या सरकारकडनं पण आणि एम पी एस सीकडनं आपण ठेवूयात. आणि दोन हजार सव्वीसपासून ह्या सगळ्या एक्झाम एम पी एस सी घेणार आहे. सो या संदर्भात पूर्ण गायडन्स करायला ignite academy ची टीम नेहमी तुमच्यासमोर असते. अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आम्ही नेहमी अपडेटेड देत असतो, अपडेट माहिती पण देत असतो. त्यासाठी चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी तुम्हाला काही मदत लागली तर ह्या नंबरला आपण कॉल करू शकता. आणि ignite academy भरपूर सारे कोर्सेस लॉन्च करते, ते कोर्सेस तुम्हाला ignite academy च्या ॲपवर अवेलेबल आहे. सो इथेच थांबतो. व्हिडिओ आवडता लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.